नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओम नमः शिवाय. एके दिवशी भगवान शंकर सिंहासनावर बसले होते. पार्वतीने त्यांच्या मुखाकडे पाहिले आणि त्या खुदकन हसल्या. तेव्हा त्यांनी विचारले, देवी, काय पाहून हसलात? त्या म्हणाल्या, तुमच्या जटेमध्ये एक स्त्रीची आकृती दिसली म्हणून हसू आले. ते म्हणाले, स्त्रीची आकृती आणि माझ्या जटेमध्ये? शक्यच नाही. माझ्या जटेमध्ये मी जल धारण केले आहे. त्यावर त्या म्हणाल्या, पण त्या जलामध्ये मला एक सुंदर स्त्रीचे मुख दिसत आहे. ते म्हणाले, अहो, ते मुख नाही, पाण्यात फुल फुललेले टवटवीत कमळ आहे, तेच तुम्हाला मुखासारखे वाटत असेल. त्या म्हणाल्या, मग मला जो नीलवर्ण केशसंभार दिसत आहे तो कोणाचा? तेव्हा ते अस्वस्थ होऊन म्हणाले, तुम्ही भलत्याच शंका घेऊ नका. ते मकरंदाच्या आशेने कमळावर आलेले कृष्णवर्ण भ्रमर आहेत. त्या म्हणाल्या, अहो, त्या कमळाला भुवयाही आहेत, त्या कशा? यावर ते म्हणाले, तुम्हाला दृष्टिभ्रम तर झालेला नाही? जलतरंगांना भुवया का म्हणता? त्या म्हणाल्या, स्वामी, त्या कमळाला दोन मोठाले सुंदर नेत्रही आहेत. ते म्हणाले, अहो, ते डोळे नाहीत. कमळाभोवती जे पाणी आहे ना, त्यातील दोन मासे आहेत. आपल्या जटामुकुटातील गंगा मूर्तिमंत स्त्रीरूप धारण करून आहे करून आहेत. हे शिवजी मान्य करत नव्हते. म्हणून त्यांना निरुत्तर करण्यासाठी पार्वती म्हणाल्या, अहो, त्या कमळाला कम कमंडलूसारखे दोन घाटदार स्तनही आहेत, ते कसे? ते म्हणाले, अपर्णा, मी माझ्या डोक्यावर गंगा धारण केलेली आहे. तिच्या काठावर बसलेल्या दोन चक्रवाक पक्ष्यांना तुम्ही स्तन समजत असाल तर त्याला मी काय करणार? पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला शिवजींनी चोख प्रत्युत्तर दिले होते. तेव्हा त्यांच्या कौतुकाकडे तेव्हा त्यांच्याकडे कौतुकाने पाहत त्या म्हणाल्या, नाथ, तुमची लीला अकल्पनीय आहे. एकाचे अनेक करून दाखवणे तुम्हाला सहज जमते. तुम्ही थोर आहात. तुमच्यापुढे सगळ्यांची मती कुंठित होते. म्हणून मुकाट्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम. त्यानंतर शिव पार्वती सारीपाट खेळू लागले. काही वेळाने तिथे नारदांचे आगमन झाले. त्यांनी ब्रह्मवीणेचा झंकार करून शिवजींची स्तुती केली आणि त्या दोघांना वंदन करून एकाग्र चित्ताने त्यांचा खेळ पाहू लागले. मग दोघांना उद्देशून ते म्हणाले, नुसतेच काय खेळता? काहीतरी काहीतरी पण लावा, म्हणजे खेळाला रंगत येईल. ते मान्य करून उभयता पण लावून खेळू लागली. त्यात हरणाऱ्याने जिंकणाऱ्याला आपल्याकडची एक वस्तू द्यायची असे ठरले होते. पहिला डाव पार्वतीने जिंकला. त्यांनी शिवजींकडून व्याघ्रांबर मागून घेतले. ते पाहून नारद मनोमन हसले. दुसरा डाव जिंकल्यावर त्यांनी शिवजींचे गजचर्म काढून घेतले. बघता बघता खेळ रंगत गेला आणि सातत्याने भवानींची सरशी होऊ लागली.
त्यांनी प्रभूंची सर्व आयुधे व सर्व भूषणे हिरावून घेतली. एक कौपीन उरला होता, पण डाव जिंकून तोही मागून घेतला. नंदींनाही जिंकून घेतले. अशा प्रकारे शिवजी दिगंबर झाले. सर्वस्व हरून बसले. नारदांना हसू आवरेना. ते म्हणाले, देवा, हे काय? एका नारीनं तुम्हाला हरवलं, तुमचे सर्वस्व हिरावून घेतले, तुमचा महिमा बुडाला. शेवटी सर्व जग मायेच्या अधीन आहे हेच खरे. तुम्ही गुणहीन, विकारहीन, अव्यक्त आहात. तुम्हाला कोण विचारत होते? पण या मायेनेच तुम्हाला सगुणपण दिले, तुमचे महात्म्य वाढवले. आता तुम्ही स्वतःच्या माये मायेच्या अधीन झाले आहात. ही गोष्ट आपल्या भक्तांना कशी सांगणार आहात? नारदांचे बोल शिवजींच्या जिव्हारी लागले. ते रुसले आणि घोर अरण्यात निघून गेले. नारदांनी कळ लावली होती, तेही आपल्या मार्गाने निघून गेले. योगीजन ज्यांचे हृदयात ध्यान करतात, ज्यांचा आदी अंत, जात, कुळ, नाम, रूप, गुण, गोत्र, वर्ण, आश्रम कोणालाही कळत नाही, ते चारही देहांच्या पलीकडचे आहेत. ते शंकर सर्वस्व हरल्यानंतर गहन अरण्यात निघून गेले आणि निर्जन स्थानी राहून आपल्या निरंजन अवस्थेत रममाण झाले. ते निघून गेल्यावर देवी पार्वतींना करमेनासे झाले. त्यांनी आपल्या सख्यांसह त्यांचा सर्वत्र शोध घेतला. वने, अरण्ये, गिरिकंदरे, मठ, गुहा, तीर्थे ढुंढाळली. अनेकांकडे चौकशी केली, पण व्यर्थ. ते त्यांना सापडलेच नाही. सापडणार तरी कसे? कारण अष्टांग योग केले, पंचाग्निसाधना केले, धूम्रसेवन केले, जटा वाढवल्या, नग्न राहिले, मौन पाळले, डोळे सतत मिटून घेतले, गगनाकडे एकटक पाहिले, सतत उभे राहिले आणि वायुभक्षण केले, तरीही शिवप्राप्ती होत नाही. यज्ञ केले, बलिदान केले, चौदा विद्या व चौसष्ट कला आत्मसात केल्या, वादविवाद केले, पुराणे सांगितले, कीर्तनात उड्या घेऊन नाचले आणि लोकांना उपदेश केला, तरी शिवप्राप्ती होत नाही. कोणी कर्माकड कर्मकांडे करतात, दर्भ, मृत्तिका व जल यांचा उपयोग करून आपण पावन झालो असे समजतात, पण त्यांनाही शिवप्राप्ती होत नाही. अहो, पार्वती म्हणजे आदिमाया, शिवजननी, अनंत शक्तीच्या स्वामिनी, पण त्याही शिवजींचा शोध घेऊन थकल्या, तिथे इतरांची काय कथा? शिवस्वरूप कळण्यासाठी भगवान विष्णू तपश्चर्या करतात. इंद्र, ब्रह्मादिक देव अहोरात्र प्रयत्न करतात, पण त्यांना शिवतत्वाचे आकलन होत नाही. ऋग्वेदातील कर्ममार्ग, यजु यजुर्वेदातील ज्ञानमार्ग, अथर्ववेदातील उपासनमार्ग, सामवेदातील गायन, न्यायशास्त्रातील भेद विश्लेषण, मीमांसकांचा कर्मयोग, सांख्यांचे पुरुष प्रकृती विभाग, पातंजलीचा योग, व्याकरणातील शब्दज्ञान, यांपैकी कशानेही शिवस्वरूपाचे आकलन होत नाही. अशा प्रकारे जे साधनांना आणि वेदशास्त्रांना अगम्य आहे त्या शिवजींना हाका मारत जगदंबा पार्वती घोर अरण्यात हिंडल्या. शेवटी थकून भागून सर्व अभिमान टाकून त्या शिवजींच्या शरण गेल्या आणि त्यांचे काम झाले. शोध घेता घेता एकदम साक्षात्कार व्हावा तसे घडले आणि त्यांना शिवजींचे दर्शन झाले. ते हिमालयातच एका गुप्त स्थानी राहत होते. पार्वतींनी पाहिले तेव्हा ते पंधरा नेत्र मिटून समाधीत निमग्न झाले होते. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.